नमस्कार. आज मंगळवार 14 जानेवारी 2025. आज सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे मंगळवेढा. आवक आहे 140 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आंबेजोगाई. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7200 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे लोह्याला 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7261 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7456 रुपये. पुढील बाजार समिती मुखेड. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती कळंब. आवक आलेली आहे 154 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6975 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7251 रुपये. पुढील बाजार समिती उमरगा. आवक आलेली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7131 रुपये.